नमस्कार, मी एफ एस मुजावर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे कार्यरत आहे. यावर्षीच्या ॲडमिशन सत्रासाठी मी जिल्हा समन्वयक म्हणून काम क पाहत आहे. आज मी तुमच्यासमोर आलेलो आहे ते म्हणजे ॲडमिशनच्या प्रक्रियेविषयी सविस्तर माहिती सांगण्यासाठी. आपली ॲडमिशनची प्रश प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन असून अतिशय पारदर्शक आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये ॲडमिशन इच्छुक विद्यार्थ्याने admission dot D V E T dot G O V dot in या संकेतस्थळावर आपला उमेदवारी अर्ज भरणं आवश्यक आहे. या भरलेल्या अर्जाची प्रत ज त्याचबरोबर त्याच्या मूळ दा कागदपत्रांच्या छायाप्रती सोबत जोडून जवळच्या आय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये तपासणी करून दाखल करणे आवश्यक आहे. याला कन्फर्मेशन असं नाव आहे. हे कन्फर्मेशन केल्यानंतर तो विद्यार्थी आपल्या आवडीचे ट्रेड निवड निवडू शकतो आणि प्रवेशांच्या वेळापत्रकानुसार वेगवेगळ्या पाच कॅप राऊंडमध्ये त्याच्या ॲडमिशनची प्रोसेस होते. जर टक्केवारी चांगली असेल तर पहिल्याच राऊंडमध्ये त्याला ॲडमिशन मिळू शकतं, पण पुढच्या राऊंड्समध्ये त्याच्या टक्केवारीनुसार ॲडमिशन होत राहतात. यामध्ये अतिशय महत्त्वाची बाब अशी आहे की पहिल्या तीन राऊंडमध्ये शासकीय निक नियमाच्या निकषानुसार सर्व प्रकारचे रिझर्वेशन्स लागू राहतात आणि चौथ्या आणि पाचव्या राऊंडमध्ये फक्त गुणानुक्रमे विद्यार्थ्यांची वेगवेगळ्या ट्रेडसाठी निवड केली जाते. पारंपरिक शिक्षणामध्ये स्वतःची पाच ते सात वर्षे वाया घालवून स्वतःवर बेरोजगार असा शिक्का मारून घेण्यापेक्षा जिल्ह्यात असलेल्या नऊ शासकीय I T आयमधील वेगवेगळ्या ट्रेडला ॲडमिशन घेऊन की ज्या ॲड ट्रेडद्वारे तुम्हाला शंभर टक्के नोकरीची हमी मिळते. शासनाने सरकारी आणि खाजगी क्षेत्रामध्ये नोकरीसाठी उपलब्ध संधींचा विचार करूनच शासकीय I T आयमध्ये वेगवेगळे ट्रेड सुरू केलेले आहेत. मी या पॉडकास्टद्वारे आपणास आवाहन करतो की तुम्ही तुमच्या गुणानुक्रमानुसार आणि तुमच्या आरक्षणानुसार आरक्षणानुसार तुम्हाला जो मिळणारा ट्रेड आहे त्यामध्ये प्रवेश घ्या. प्रवेश घेतलेल्या व्यवसायाचं प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जिल्ह्यात, राज्यात आणि देशातच नव्हे तर परदेशातही नोकरीच्या प्रचंड संधी उपलब्ध आहेत आणि त्यासाठी आपल्या संस्थेतील बी टी आर I विभाग आपल्याला सतत मार्गदर्शन करत राहील. मी या पॉडकास्टद्वारे पालकांना, त्यांच्या पाल्यांना असं आवाहन करतो की जिल्ह्यातील कोणत्याही शासकीय I T आयमध्ये आपल्या गुणानुक्रमे मिळणारा कोणताही ट्रेड निवडा, त्याचं प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करा आणि आपलं भवितव्य उज्ज्वल करा. धन्यवाद.